मकर संक्रांतीसाठी आपण असे वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन्स करू शकतो. तर इथे बघू शकता आंब्याच्या पानांचे वेगवेगळ्या अशा प्रकारचे तोरण आहेत. तर हे झालं आपल्या मेन दरवाजासाठी. त्याच्यानंतर आतमध्ये हॉलमध्ये असे आपण क्राफ्ट पेपरचे पतंग लावून डेकोरेशन करू शकतो. त्याचबरोबर फ्लावर्सची पतंग बनवू शकतो. तर इथे तुम्हाला दिसत आहे पतंगच्या आकाराचं इथे एक बॉक्स कट केलेला आहे आणि त्याच्यात ते फ्लावर्स चिटकवलेले आहेत. तर ते फुलांचे पतंग झाली. आणि इथे या ठिकाणी बघू शकता ही बलून्सची पतंग बनवलेली आहे. हे देखील युनिक असं आहे मुलांच्या बोर स्नानसाठी देखील आणि संक्रांतीच्या हळदी कुंकासाठी देखील. तर इथे बघू शकता हे आपलं तिसरं डेकोरेशन आहे. तर पूर्ण पाठीमागे ग्रीन आपल्याला कागद कापड किंवा जे मार्केटमध्ये रेडीमेड भेटतं ते लावून घ्यायचं आहे, त्याच्यावरून पतंग लावून घ्यायचे आहेत. आणि हे सिंपल असं हे घरगुती साहित्यामध्ये होणारं हे आहे. क्राफ्ट पेपरचे आपल्याला पतंग बनवायचे आहेत. त्याचबरोबर साडीने किंवा ओढणीने पाठीमागं कवर करून घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता चार प्रकारचे वेगवेगळे असे डेकोरेशन्स दिलेले आहेत. मटक्यामध्ये आपण जे वाण भरतो ते दिलेलं आहे, ते ठेवू शकता. त्याचबरोबर अशा प्रकारे ही रांगोळी काढू शकता. खूप मस्त आणि सोपी अशी रांगोळी आहे. त्याचबरोबर पूर्ण सौभाग्याचं लेणं याच्यामध्ये आलेलं आहे. त्या प्रकारे इथे बघू शकता हे रेडीमेड पतंग आहेत. हे रेडीमेड पतंग देखील आणून आपण आपल्या घरामध्ये बनवू शकतो. याने देखील खूप छान असा लुक येतो. आणि हे बघू शकता पूर्ण अशा माळा बनवायच्या आहेत आपल्याला पतंगच्या आणि त्या कॉर्नरला सोडायच्या आहेत. तर हे होतं कॉर्नरचं डेकोरेशन. आणि हे आहे ते वरती आपण झुंबर असं बनवू शकतो क्राफ्ट पेपरचं. हे पूर्ण सोपे अशा डेकोरेशन्स आहेत. घरगुती साहित्यामध्ये होणारे डेकोरेशन्स आपण बघितले जे की जास्त खर्चिक नाही आहेत. तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.